मी आत्ताच ती बातमी बघितली आणि खरं हे बातमी बघितल्यानंतर संशय निर्माण करणारा आहे सरकारच्या भूमिकेवरतीही आणि ज्या मंत्री महोदयांच्या बाबतीमध्ये हे एलिगेशन्स ती महिला करत होती त्यांच्याही बाबतीमध्ये हा संशय निर्माण करणार आहे की त्या महिलेला पैसे देण्यात आलेत का, तिला कुठेतरी फसवण्याचा प्रयत्न होतोय का? कारण गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये जेव्हा करुणा मुंडेंच्या बाबतीमध्येही एक प्रकार सगळ्यांना आठवत असेल की त्यांच्या गाडीमध्ये बंदूक ठेवण्यात आली होती आणि त्यातनं त्यांना अटक करण्यात आली होती. हेही सगळं सरकारच्या माध्यमातून घडलेला प्रकार होता का? असा काही त्यावेळेस झालेलं होतं का, किंवा तसं फसवण्याचा प्रकार झालाय का? आत्ताही तसंच होऊ शकतंय का? असं सगळी चौकशी खरं ही निश करणं गरजेची आहे.
कालच्या काल चित्रा वाघांनी एक वक्तव्य केलेलं आहे अनिल परबांना म्हणताना की छप्पन पायाला बांधून फिरते.
कालचं ते वक्तव्य खरं तर सभागृहाचा अपमानच म्हणावं लागेल, कारण एका वरिष्ठ सभागृहामध्ये एक महिला एका समोरच्या लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये असले वक्तव्य करते. खरं तर त्या सभागृहामध्ये एक त्याची गरिमा आहे, त्या गरिमेच्या हिशोबानेच तिथे वक्तव्य के करणं अपेक्षित आहे. अशा परिस्थितीमध्ये जी वक्तव्य केली गेली कालची ती कुणालाही मान्य नसतील, पण मला असं वाटतं की तिथे शेतकरी बांधवांचे विषय मांडण्यासाठी विरोधक जेव्हा जेव्हा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतात, शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळावे, शेतकऱ्यांच्या केळीला भाव मिळावं किंवा शेतकरी आत्महत्या जे वाढत आहेत महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात जेव्हा विरोधक बोलण्यासाठी प्रयत्न करतात तेव्हा सभापती महोदय त्यांना हवा तेवढा वेळ मिळू देत नाहीत. तेव्हा म्हणतात आता वेळ नाही आहे. आणि हे असे वक्तव्य करण्यासाठी त्यांना एवढा वेळ का देण्यात आला? म्हणजे त्यांना कुठेतरी जसं म्हटलं ना मी बिग बॉसमध्ये कसं असतं, जेवढं तुम्ही एकमेकांच्या बाबतीमध्ये उणीदुणी काढणार, एकमेकांना गलिच्छ प्रकारे बोलणार, तेव्हा टी आर पी वाढतो आणि टी आर पी वाढला की बिग बॉस खुश होतो. तर याही प्रकरणात तसं आहे का की कुठल्या तरी बिग बॉसला खुश करायसाठी उणे दुणे काढायचे, एकमेकांच्या अंगावरती धावून जाण्याचे प्रकार करायचे म्हणजे बिग बॉस खुश होईल, असा प्रकार कालचा वाटलाय. कारण त्यातनं निष्पन्न काहीच झालं नाही, शेतकऱ्यांना काही मिळालं नाही, कुणाच्या महिला अत्याचाराच्या घटनांबाबतीत काही बोललं गेलं नाही, फक्त उणी दुणी काढण्याचा प्रकार होता.
ताई, धरणगाव तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीने सातत्याच्या छेडखानीला आणि मारहाणीला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. काय प्रतिक्रिया?
खरं महाराष्ट्र राज्याचंही दुर्दैव म्हणावं लागेल आणि जळगाव जिल्ह्याचंही दुर्दैव म्हणावं लागेल की सातत्याने महिला अत्याचाराच्या घटना ह्या वाढतायत आणि अशा वेळेस जे तक्रार करायला समोर येत आहेत अशा ठिकाणी देखील कारवाया होताना आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे रक्षाताईंच्या मुलीसंदर्भामध्ये जी तक्रार करण्यात आली होती, जवळजवळ पंधरा दिवस होत आलेले आहेत तरीही आरोपींना पकडण्यात पोलिसांना अपयश आलेलं आहे. अशा आरोपींना पाठीशी घालण्याचं काम सरकार कुठेतरी करतंय का? ह्या एका अल्पवयीन मुलीवरती, एरंडोल तालुक्यातल्या ज्या धरणगाव तालुक्यातल्या ज्या अल्पवयीन मुलीवरती ही घटना घडली आहे, त्याच्यातनं तिला आत्महत्या करण्या इतपत तिला तो त्रास झालेला आहे. खरं विचार करण्याची गोष्ट आहे की एका अल्पवयीन मुलीला त्रास होतो, तेही पालकमंत्री जे आहेत गुलाबराव पाटील यांच्याच मतदारसंघातला हा विषय आणि त्यांच्याच मतदारसंघामध्येही मुली सुरक्षित नाहीत, तर ते जळगाव जिल्ह्याचा सगळ्या माता भगिनींना काय सुरक्षित वातावरण देणार? यातनं जे उदाहरण जात आहे लोकांपर्यंत, जे एक्झाम्पल ते सेट करतायत ते चुकीचं होतं आहे. न्याय मिळण्यासाठी जर आत्महत्येपर्यंत मुलींना प्रवृत्त केलं जात आहे तर मला असं वाटतं की सरकारची न्यायव्यवस्था ढासळलेली आहे. यांना लाडके भाऊ म्हणून घेण्याचा काहीही अधिकार नाही आहे. फक्त मतं मिळवून देण्यासाठी त्यांनी लाडक्या बहिणींचा वापर केला आहे, हा माझा आरोप आहे. कारण फक्त मतं मिळवली आहेत, त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनी कुठेही जा, तुमचं काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या, जसं त्यांच्या वक्तव्यातनं ते दाखवून दिलं. त्यांनी आधी मी सांगितलंय की तुमच्या लाडक्या बहिणींचं तुम्हीच बघा, तुम्ही चारू आणि तुमचा चाकू आणि मिरचीची पावडर तुमच्या खिशात ठेवा, जे त्यांनी आधीच वक्तव्य केलेलं, तर ते त्यांच्या मतदारसंघापासूनच ते बाहेर येतंय का काय आता बघायला लागेल. पण जी मुलगी आहे जिच्यावरती अशी घटना करायची वेळ आलेली आहे, तिला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही तिच्या परिवाराच्या खंबीरपणे पाठीशी आहोत आणि जिथे आवश्यकता आहे तिथे आम्ही नक्की आवाज उठवू आणि त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न कर करूयात.
तर या घटनेमध्ये पाहायला गेलं तर सदर मुलीला जे आहे ते अनेक दिवसापासून टवाळखोर हे छेडखानी करत होते. थेट मुलीच्या घरात घुसून म्हणजे टवाळखोरीला विरोध केल्यानंतर या विरोधाला झुगारून टवाळखोरांनी मुलीच्या घरात घुसून तिच्या बहिणीला देखील मारहाण केलेली आहे. त्या ठिकाणी छेडखानी केल्याचा प्रकार केला आहे आणि त्यामुळेच खरं तर या तरुणीला आत्महत्येसारखा प्रयत्न करावा लागला.
आपण बघितलंय ना की बऱ्याच घटनांमध्ये पोलिसांचं वचकच राहिलेला नाहीये. महाराष्ट्रामध्ये गृह खातं आहे का शिल्लक किंवा पोलिसांचा वचक तरी आहे का? कारण पोलिसांचा वचकच शिल्लक नाहीये, कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये आहेच नाहीये. त्याच्यामुळे गुन्हा करत असताना गुन्हेगारांची हिंमत एवढी वाढली आहे की ते घरापर्यंत जातात, त्यांच्या आईवडिलांसमोर पण मुलींची छेडखानी करायला कमी करत नाहीये. अशा घटनेमध्ये तात्काळ जे पालकमंत्री महोदयांच्या मतदारसंघातला विषय, तर तात्काळ त्या आरोपींना अटक का करण्यात आली नाही? अटक करण्यात आल्यानंतर त्यांची धिंड काढणं गरजेची होती. म्हणजे तुम्ही दुसऱ्या समाजामध्ये, सगळ्या समाजामध्ये एक एक्झाम्पल सेट करायला हवं होतं की जर कोणी माझ्या माता भगिनीच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला तर त्याला सोडणार नाही. का नाही केलं? तुम्ही करायला हवं होतं, कारण हे तुमच्या हातात होतं. तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही इथे पालक म्हणून या जिल्ह्याचे जर जबाबदारी घेता आहात तर तुम्हाला गरज होती त्या मुलीच्या पाठीशी उभं राहण्याची. पण इथे पोलीस यंत्रणा ही कुठेही काम करताना दिसत नाहीये. मला असं वाटतं अधिकाऱ्यांवरती देखील कारवाई करण्याची गरज आहे.